पुणे शहरात रविवारी रात्री पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेने पुणे शहर हादरले आहे. या घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा मृत्यू झाला आहे. वनराज आंदेकर यांच्यावर 5 राऊंड फायर करण्यात आले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणात पुणे पोलिसांनी 3 संशयितांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तींची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. कौटुंबिक वाद आणि पैसा यातून हा खून झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. वनराज यांच्यावर पूर्ववैमनस्यातून निकटवर्तीयांकडून गोळीबार झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात वनराज आंदेकर थांबले होते. तेव्हा दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी बंदुकीतून 5 राऊंड फायर केले. त्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यानंतर वनराज आंदेकर यांना गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत. यापूर्वी पुण्यात शरद मोहोळ याचीही हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा एकदा पुणे गोळीबाराच्या घटनेने हादरले आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर हा गोळीबार झाल्यामुळे नानापेठ परिसरामध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. वनराज आंदेकर यांचा सक्का दाजी कोमकर याने हा गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गोळीबाराची घटना घडल्यानंतर घटनास्थळी समर्थ पोलीस स्टेशनचे पोलीस आणि गुन्हे शाखेचे पोलीसही दाखल झाले होते. हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा पोलीस शोध घेत आहेत. वनराज आंदेकर हत्या प्रकरणी पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेल्या 3 जणांची कसून चौकशी करण्यात येत आहे. यामध्ये जयंत कोमकर, गणेश कोमकर अशी अटक केलेल्या संशयितांची नावे सध्या समोर आली आहेत. वनराज आंदेकर यांच्यावर पूर्ववैमनस्यातून गोळीबार झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. पुण्याचे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितले की रविवारी संध्याकाळी 9:30 वाजता 2 जण नानापेठेतील परिसरात उभे होते. यावेळी काही अज्ञातांनी त्यांच्यावर गोळीबार केला. त्यात वनराज आंदेकर यांचा मृत्यू झाला आहे. वनराज आंदेकर यांचा मृतदेह ससून रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. त्यांच्यावर 5 राऊंड फायर करण्यात आले आणि तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावर वार करण्यात आले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हे कृत्य नेमकं कशामुळे केले आहे हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र आरोपींचा शोध घेण्यासाठी आमची पथके रवाना करण्यात आली आहेत. वनराज आंदेकर हे पुणे महापालिकेच्या 2017 सालच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्या अगोदर वनराज आंदेकर यांच्या मातोश्री राजश्री आंदेकर या 2007 आणि 2012 या दोन वेळी नगरसेविका होत्या. वनराज आंदेकर यांचे चुलते उदयकांत आंदेकर हेही नगरसेवक होते.